श्री राम समर्थ. समर्थांनी एक सुंदर असा बोध आपल्याला प्राप्त करून दिलेला आहे. विधी निर्मिता लिहितो सर्व भाळी, परी लिहिता कोण त्याचे कपाळी. हरू जाळितो लोकसंहार काळी, परी शेवटी शंकरा कोण जाळी. विधी निर्मिता लिहितो सर्व भाळी. ब्रह्मदेव सर्व प्राण्यांना उत्पन्न करत असतो. ज्याप्रमाणे गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर्देहो महेश्वरा. ब्रह्म प्रत्यक्षपणे सर्व प्राण्यांना उत्पन्न करत असतो. विष्णू प्रत्येक जीवसृष्टीचं पालन करत असतो आणि महेश बघा प्रत्यक्षपणे संहार कसा भाग दिलेला आहे. तेव्हा तो त्यांच्या कपाळी त्यांचं भविष्य लिहितो. आता आपल्या कपाळी काय भविष्य आहे, आपल्या हातामध्ये काय भविष्य आहे, प्रत्येकाने पाहावे आपणासी आपण. प्रत्येकाच्या रेषा, प्रत्येकाच्या नशिबात हे सर्व वेगवेगळं लिहून ठेवलेलं आहे. परंतु कर्माने उत्तमाचा राहिला पाहिजे. भाग कसा दिलेला आहे, आपल्याला भविष्य माहीत नाहीये, परंतु आपल्याला आजच्या दिवसामध्ये काय करायचं हे माहीत आहे. मग काय करा ते आत्ता करा आणि जाते घडी आपली सदा. आपण नशिबाला दोष देत बसलो अजून, परंतु कर्म उत्तमाचे पाहिजेत. नशिबाला दोष देण्यापेक्षा जर कर्माने उत्तमाचा असेल तर कपाळी काही लिहू दे, हातामध्ये कुठल्याही रेषा असू दे, पण हात उत्तमाचे असले पाहिजेत. कारण का, कर्म उत्तमाचे असेल तर नक्कीच या आयुष्यामध्ये, या जीवनामध्ये मोलाचं स्थान आहे. कारण प्रत्यक्षात बघा, आपण विचार करतो अरे माझ्या नशिबात काहीच लिहून ठेवलेलं नाही आहे, परंतु विधी निर्मिता लिहितो सर्व भाळी. निर्माता लिहून पाठवलेला आहे, निर्मात्याने संपूर्णपणे स्क्रिप्टच तयार करून पाठवलेली आहे, परंतु त्या स्क्रिप्टद्वारे आपल्याला कार्य करायचं आहे.
आपण बघा, हरू जाळी तो लोकसंहार काळी, परी लिहिता कोण त्याचे कपाळी. त्याच्या कपाळी कोण लिहिणार आहे? पण ब्रह्मदेवाच्या कपाळी त्याचं भविष्य कोण लिहितं? आपल्याला माहीत आहे का की माझ्या कपाळावर कोणी लिहून ठेवलेलं आहे? अजूनपर्यंत आपल्याला कळत नाहीये लिहिणारा कोण आहे, बरोबर की नाही? जे लिहिलेलं आहे ते आपल्याला कसं कळणार? आणि लिहिलेलं आहे त्याद्वारे आपला देह कार्य करत आहे का? बघा, आपल्यासमोर दुकान आहेत, आपल्याला खूप खायची इच्छा आहे, परंतु जर आपल्याकडे पैसेच नसतील तर आपल्याला ती गोष्ट प्राप्त होईल का हो? नाही आहे. म्हणजे आपल्या नशिबामध्ये सर्व प्रकारचे पदार्थ लिहून ठेवलेले आहेत, परंतु जर आपण कर्मच केले नाही तर नशिबातल्या ज्या गोष्टी आहेत त्या मिळतील का हो? नाही आहे. मग आपण दोष कोणाला देतो? नशिबाला. अरे नशिबाला दोष देण्यापेक्षा आपली कर्म उत्तमाची कर, कर्माने उत्तमाचा राहा. कर्म जर चोख असतील तर समर्थ म्हणाले नक्कीच जी गोष्ट तुझ्या नशिबामध्ये नाही ती सुद्धा मिळून जाईल. म्हणून समर्थ म्हणाले परी लिहिता कोण त्याचे कपाळी, हरू जाळी तो लोकसंहार काळी. ब्रह्मदेवाच्या कपाळी त्याचे भविष्य कोण लिहितं? बरोबर की नाही? ब्रह्म, विष्णू आणि महेश तीन गुरु आहेत, परंतु तिघांच्या पलीकडे असणारा श्री सद्गुरू साक्षात परब्रह्म, त्याची जाणीव कधी होईल? परी शेवटी शंकरा कोण जाळी. शंकर बघा, महेशाचं वर्णन समर्थांनी कसा भाग दिलेला आहे. सर्वांना जाळून टाकतो, पण शेवटी त्या शंकराला कोण बरं जाळून टाकेल? भाग लिहून ठेवलेला आहे. कारण आपण या पृथ्वी तलावर जन्म घेतलेला आहे. सर्व धरती सर्व भूमी संतांची भूमी आहे. या संतांच्या भूमीला आपण नमस्कार करूनच प्रत्येक कार्याची सुरुवात करत असतो. आपल्या कपाळी असणाऱ्या रेषा बघा, त्यांना आपल्या जीवनामध्ये ते फक्त हात दाखवत असतात की माझ्या नशिबात काय लिहून ठेवलेलं आहे, परंतु त्याप्रमाणे आपण कार्य करत नाही, तर मिळेल का हो? नाही. आपण एखाद्याकडे आपला हात दाखवतो, त्यामध्ये आपल्याला सर्व गोष्टी बघा सांगून दिल्या जातात, परंतु त्याप्रमाणे जर आपल्याला एखादी गोष्ट मिळाली नाही ना, मग आपण विश्वास कोणावर ठेवतो? बघा भाग कसा दिलेला आहे. समर्थ म्हणाले कुणाच्या अंतरी लागेल धक्का, ऐसी वर्तणूक करू नका आणि कुणालाही बोलू नका, कारण भाग चालू आहे कलियुगातला आणि या कलियुगामध्ये आपला जन्म आणि त्याच जन्मामध्ये आपलं कर्म आणि संपूर्णपणे नशिबाचा भाग समर्थांनी इथे लिहून ठेवलेला आहे. कारण आपल्या नशिबामध्ये आणि आपल्या कर्मामध्ये जर आपला जो देह आहे त्याने कर्मावरच अवलंबून राहिलं पाहिजे. समर्थ म्हणाले आधी कर्माचा प्रसंग, कर्म केले पाहिजे सांग, कदाचित पडले व्यंग तरी प्रत्यवाय घडे. कारण आता श्रवण केले असे फळ, क्रिया पालटे तात्काळ. जर आता श्रवण केलं तरच त्याचं मनन आणि पुढे निजध्यास होणार आहे. आता जर कष्ट करशील तर कष्टे विना फळ नाही, केल्याविना होत नाही. कष्ट केले तर नक्कीच फळप्राप्ती होणार, यदर्थी संदेह नाही. म्हणजेच विधी निर्मिता लिहितो सर्व भाळी, निर्माता आहे त्याने विधिलिखित सर्व लिहून ठेवलेलं आहे, ते सुद्धा आपल्या कपाळी आणि हातामध्ये. तरीसुद्धा परिलिहिता कोण त्याचे कपाळी. आपल्याला प्रश्न पडलेला आहे की त्याच्या कपाळी लिहिणारा, आपल्या कपाळी लिहिणारा असा आहे तरी कोण की ज्याने प्रत्यक्षपणे आपल्या कपाळी आपलं भविष्य लिहून ठेवलेलं आहे. आपल्या हातामध्ये संपूर्णपणे भविष्य आहे. आपलं अजून भविष्य जर पाहायला गेलो अजून अंधारात आहे. मग एवढा उजेड असून आपला देह अंधारात का? कारण आपल्यामध्ये असणारा अज्ञान. समर्थ म्हणाले जो अज्ञान आहे ना तो बाजूला सारला पाहिजे. जर तो बाजूला सारला की प्रत्यक्षपणे बघा, अज्ञान बाजूला सारला की होणारा जो अंधार आहे तो आपोआप उजेडात येईल. म्हणजे अज्ञानमूलहरणम जन्मकर्म निवारणम ज्ञान वैराग्य सिद्ध्यर्थे श्री सद्गुरुपादो दकम पिबेत. म्हणून समर्थ म्हणाले हरू जाळी तो लोक संहार काळी.
ब्रह्मा, विष्णू आणि महेशाचं इथे वर्णन केलेलं असताना सुद्धा बघा, एकाने जन्म दिलेला आहे, एक पालन पोषण करतोय आणि तिसरा संहार करतोय. म्हणजेच परंतु तिघांच्या पलीकडे साक्षात कोण आहे? तर श्री सद्गुरू साक्षात परब्रह्म कार्याला आलेला आहे, कार्यसिद्धीस नेण्यास श्री समर्थ आहे. तरीसुद्धा आपण अजून नशिबाकडे पाहत बसतो. नशिबाने साथ नाही दिली तरी चालेल, परंतु पुन्हा पुन्हा समर्थ म्हणतात कर्माने उत्तमाचा. कर्माने जर उत्तमाचा राहिलास तर नक्कीच तुझ्या जीवनामध्ये, आयुष्यामध्ये काहीही कमी पडणार नाही. म्हणून समर्थांनी उत्तमाचा श्लोक आपल्यासाठी का प्राप्त करून दिला? विधी निर्मिता लिहितो सर्व भाळी, परी लिहिता कोण त्याचे कपाळी, हरू जाळीतो लोकसंहार काळी, परी शेवटी शंकरा कोण जाळी. जय जय रघुवीर समर्थ.